हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर आज आहे तुलसी विवाह. तर तुलसी विवाहाचं प्रिपरेशन करायचं होतं, तर छोटासा ब्लॉग बनणार आहे आजचा, तो तुमच्यासोबत शेअर करते, तर कंटिन्यू राहा. आणि आमचं वीरा बेबी आत्ता उठलेलं आहे, तर वाजलेले 6:30. लेट झोपला होता म्हणून लेट उठला. आणि आमच्या वीरा बेबीचे हेअर्स बघू शकता तुम्ही कसे झाले. कटिंग खूप वाढली, आता आम्हाला कटिंग पण करायची. आणि इथे पियानो वाजवतोय तो आता. तर आता मी माझी रांगोळी दाखवते तुम्हाला. आणि आमच्याकडे ना पाऊस पडतोय, तर पावसामुळे ना आम्हाला बाहेर करायचं होतं तुलसी विवाहाचं हे सगळं इथे बाहेर करायचं होतं, पण पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे मग मी आता इथे करू नाही शकत. तर आता घरामध्ये ह्या इथे जो कॉर्नर आहे ना आमचा, ह्या टेबलवर तुलसीचा विवाह करू आम्ही आता. तर कंटिन्यू राहा व्लॉगला. आणि आरुदादाचा अभ्यास चालू आहे, कारण त्याचे पेपर 4 तारखेपासून सुरू होणार आहे, पिरियॉडिक टेस्ट 2, त्याच्यामुळे. तर आता बघा इथे करण्यासाठी खूप छान असं मस्त माझ्या डोक्यात होतं, पण मग ते आता माझा प्लॅन फ्लॉप झाला तो. तर आता म्हटलं असो, तर आता इकडे करते आणि इकडे कसं करते ते तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात आधी ना इथे तुलसी विवाहाची रांगोळी काढलेली होती थोडीशी, आणि हे थोडंसं डेकोरेशन राहू दिलेलं आहे मी, कारण तुलसी विवाहासाठी सिम्पलशी छोटीशी रांगोळी काढली होती. जास्त काही मोठी रांगोळी काढायच्या तामझाममध्ये मी आज पडली नाही, म्हटलं छोटीशीच काढूया. तर लग्न म्हटलं म्हणजे अक्षता ह्या येतातच. तर अक्षतांचं प्रिपरेशन इथे चालू आहे. तर आहे ना म्हटलं चला छान अशा कलरफुल अक्षता बनवूया. तर सिम्पलसं आहे ना मी छोटे तांदूळ घेतले, एकदम एक एक स्पूनच, एक एक चमचा तांदूळ घेतला आणि त्यात आहे ना छान असे कुंकू, हळद आणि एक माझ्याकडे फूड कलर होता ग्रीन कलरचा, तर ते टाकून घेते म्हटलं आता. आणि छान असं मस्त त्याच्या अक्षता बनवून घेते पाणी वगैरे टाकून. तर कलरफुल अक्षता जर राहिल्या ना तर मग खरंच त्या ओरिजिनल लग्नाच्या अक्षता वाटतात. आणि आजपासून म्हणजे तुलसी विवाहापासून देव उठतात आणि लग्नांना सुरुवात होते असं आपण म्हणतो. तर लग्नाचा सीझन आता सुरू होणार आहे. तर माझ्या भावाच्या सुद्धा लग्नाचे ना बरेचसे व्हिडिओ पेंडिंग आहेत टाकायला, तर नक्कीच आपल्या चॅनलवर ते सुद्धा मी लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करेल, कारण माझ्याकडे ना वेळच नव्हता बिलकुल त्यांना एडिट करायचा आणि त्यामुळे मग ते आज टाकेल उद्या टाकेल यामुळे राहून गेले. तर आता ते नक्की टाकेल मी. आणि बघा इथे सगळ्या तिघं डिशमध्ये ना छान असे मस्त कलर्स टाकून घेतले आणि आता त्या कलर्सच्या अक्षता बनवून घेते मी. आणि छान असं मस्त त्या अक्षता बनल्या तर मग पुढची तयारी करून घेईल. तर लग्न सीझन म्हटला म्हणजे सगळीकडे धावपळ सुरू होऊन जाते आपली आणि छान अशा वाईब्स असतात त्या घरात. तर आम्हीसुद्धा आमच्या श्यामचं लग्न खूप छान मोठ्या धूमधडाक्यात केलेलं आहे. तर कसं कसं काय काय केलेलं आहे हे तुमच्यासोबत मला शेअर करायचंच आहे, पण आता ते लवकरच करायचा मी आता प्रयत्न करेल. आणि खूप मजा आलेली आहे आमच्या तिथे लग्नाचे सुद्धा, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा तुम्ही. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा व्हिडिओला. तर बघा छान अशा रेड, येल्लो आणि ग्रीन अक्षता इथे माझ्या बनवून झालेल्या आहे. तर म्हटलं चला, मला रेड आणि येल्लोच बनवायच्या होत्या, पण ग्रीन कलर सापडला तर म्हटलं चला तर त्या ग्रीनसुद्धा बनवून घेऊया.
तर आता इथे ग्रीन कलरच्या अक्षता पण बनवून रेडी झालेल्या आहेत. आता थोडा वेळ यांना थोडंसं वाळू देते आणि त्यानंतर मग तोपर्यंत मी बाकीचं जे प्रिपरेशन आहे ते करून घेते. तर अशा पद्धतीने छान अशा मस्त माझ्या अक्षता इथे रेडी झालेल्या आहेत. तर आता आहे ना तुलसी विवाहाच्या पूजेची मांडणी करायची होती मला. तर आमच्याकडे तुलसी विवाहाच्या दिवशीसुद्धा पाऊस होता, लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा पाऊस होता. तर मला बाहेरच करायचं होतं तुळशी विवाह, छान असं मस्त डेकोरेशन वगैरे करून. पण बाहेर पाऊस असल्यामुळे म्हटलं चला आता घरातच डायनिंग टेबलवरच तुळशी वगैरे आणून छोटंसं डेकोरेशन करून इथेच करूया. तर इथे तेच प्रिपरेशन चालू आहे. तर तुळशीला छान असं मस्त वस्त्र वगैरे घातलं, सगळे सौभाग्य अलंकार घातले आणि त्यानंतर मग यांना त्याचं आता लग्न लावायचं आहे आपल्याला. तर छोटासा बाळकृष्ण आहे माझ्याकडे, तो सुद्धा ठेवला आणि बाकीचे जे माझ्या लग्नाचं रुखवताचं सामान वगैरे होतं तर ते छान असं मांडून दिलं आणि तुळशीचे वृंदावनसुद्धा होते तर ते सुद्धा ठेवले होते. नंतर दिवे वगैरे लावून घेतले आणि छान असे मस्त दिवे वगैरे लावून छान असं वातावरण तयार झालं होतं. आणि म्हटलं चला आता तुलसी विवाहासाठी आपल्याला सुद्धा छान असं रेडी व्हावं लागेल, तर सर्वात आधी तर ही तयारी करून घेऊया म्हटलं. आणि त्यानंतर मग मी सुद्धा रेडी होणार होती. तर छोटंसं पाटावर पाट ठेवून बालकृष्ण ठेवला आणि त्याच्यासमोर तुलसी ठेवली आणि त्यानंतर सगळं रुखवताचं सामान मांडून घेतलं आणि आता मला रेडी व्हायचं होतं. तर छान असं रेडी झाली मी इथे मस्त येलो कलरची साडी घालून आणि रेड कलरचं ब्लाऊज, हळदी कुंकवाचा कलर.
तर आता तुलसी विवाहासाठी मी इथे छान अशी रेडी झालेली आहे आणि आता तुलसी विवाह करते.
तर छान अशी मस्त आता माझी इथे तयारी झालेली आहे.
तर मस्त साडी वगैरे वेअर केलेली आहे आणि चला मग आता. तर इथे या तिघ प्रकारच्या अक्षता बनवल्या जातात आणि छान असं मिक्स करते मी थोडेसे.
तर छान अशा तीन कलरच्या अक्षता बनवून रेडी झाल्या होत्या. मी पूजेची मांडणी केली, तयारी केली, तोपर्यंत छान अशा अक्षतासुद्धा वाळून गेल्या होत्या. म्हटलं चला आता त्या तिघांना मिक्स करूया. आणि या अक्षता जेव्हा मी बनवत होती ना तेव्हा माझ्या भावाच्या लग्नाचे अक्षतांचं आम्ही जेव्हा प्रिपेअर केल्या होत्या ते मला आठवत होतं.
इथे मस्त अक्षता रेडी केलेल्या आहेत बघा.
तर बघा छान अशा मस्त अक्षता रेडी झालेल्या आहेत. तर थोड्याशाच अक्षता बनवल्या आणि ही आहे माझ्या पूजेची मांडणी. तर छान असं मस्त तुळशीला डेकोरेट करून घेतलेलं होतं आणि इतकं सुंदर झालं दिसत होतं ना. आणि हे जे वस्त्र आहे तर ते माझं मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीला वापरते, तर तेच छान असं रेड कलरचं, रेड हिरव्या कॉम्बिनेशनचं वस्त्र घातलेलं होतं मी तुळशीला. त्यानंतर इथे अक्षता ठेवलेल्या आहे. इथे बाळकृष्णाला छान असं डेकोरेट करून ठेवलेलं आहे, छान असं वस्त्र वगैरे घातलं आहे त्याला सुद्धा. आणि त्यानंतर इथे माझं सगळं रुखवताचं जे जे सामान होतं, डोली, बैलगाडी, त्यानंतर मग तुलसी वृंदावन, कलश वगैरे हे सगळ्या गोष्टी ते छोट्याशा ठेवलेल्या होत्या आणि खूप छान दिसत होतं. तर म्हटलं चला आता छान असे फळं वगैरे पण ठेवायचे होते आणि आज प्रसादासाठी ना छान असं शिरा बनवलेला होता मी, तर ते सुद्धा मग ठेवायचं होतं. तर अशा पद्धतीने छान छोटीशी पूजेची मांडणी केली आणि आता म्हटलं पूजेचं सगळं साहित्य इथे ठेवून देते आणि त्यानंतर मग निवांत अशी पूजा करता येईल. कारण काय होतं ना, पूजा करताना जर मग एखादी गोष्ट राहिली तर परत पूजा करताना तिला मग जाऊन आणावं लागतं. त्यासाठी म्हटलं चला पटकन असं आपण सगळं साहित्य व्यवस्थित आणून ठेवूया आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करूया. तर इथे आता मी पूजेला सुरुवात करते. छान असं धूप दीप वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे आणि आता मी पूजा करते.
तर छान अशी मस्त आधी सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा करून घेतली आणि गणपती बाप्पाला मग छान असं अभिषेक वगैरे करून पूजा केली आणि त्यांना मग नैवेद्य वगैरे दाखवलं, धूपदीप ओवाळलं आणि त्यानंतर मग बालकृष्ण आणि तुळशीची पूजा करून घेतली. तर अशा पद्धतीने मस्त छोटीशी पूजा झालेली होती माझी आणि खूप छान प्रसन्न वातावरण झालेलं होतं घरामधलं. तर आता बघा तुम्ही मी कशी कशी पूजा करते ते. आता तुळशीचं लग्न लावण्यासाठी दोन जणांना उभं करायचं होतं, आरू आणि विरांशला. तर त्या दोघांना धरायचं होतं अंतरपाट, म्हणून त्या आरूला खाली उभा होता आणि विरांशला हाईट नव्हती पुरत, त्याच्यामुळे त्याला वरच बसवून दिलं डायरेक्ट. तर बघा छान असं मस्त आता सगळे वराडी जमलेले आहेत लग्न लावायला आणि आम्ही ते लग्न लावताना मॅचसुद्धा बघतोय. तर वर्ल्ड कपची मॅच होती I think त्या दिवशी. तर बघा छान असं मस्त आता सगळं सेटअप झालेलं आहे आणि आता अंतरपाट इथे दोघांनी धरलेला आहे, तुळशी आणि बाळकृष्णाच्या मध्ये, आणि छान असं मंगलाष्टके चालू आहेत.
तर विरांशचं मध्येच काही बडबड रडणं सगळं चालू होतं. आणि बघा इथे छान असं मस्त दोघांनी अंतरपाट धरून इथे तुळशी आणि बालकृष्णामध्ये ते उभे आहेत. आणि आता इथे तुळशीचं आणि बालकृष्णाचं लग्न लागते ऑफिशियली. तर अशा पद्धतीने छान असं मस्त लग्न सोहळा आमच्या इथे रंगलेला आहे. आणि सगळे वऱ्हाडीसुद्धा आम्ही आहे. तर लग्न लागून मग आम्ही सगळे जेवणारसुद्धा आहेत. तर बघा मग अशा पद्धतीने मस्तपैकी अक्षता वगैरे टाकायचं काम चालू होतं. लग्नसुद्धा छान लागतंय आणि खाली मंगलाष्टकंसुद्धा चालू होते मागे. तर चला म्हटलं आता लग्न लावून झाल्यानंतर मग आता आम्ही सगळेजण वराड मंडळी जेवायला बसू. तोपर्यंत तुम्ही सुद्धा मॅच बघत राहा आणि व्लॉगसुद्धा बघत राहा, कंटिन्यू राहा.
फास्ट करा त्याला. आमचं बघा वराड वर बसून धरलेलं आहे त्यांनी. काय म्हणतात त्याला, काय म्हणतात दादा याला, कपड्याला? अंतरपाट.
अंतरपाट. आपण येलो येलो सगळे.
येलो थीम.
चला घ्या रे, असं घ्या.
लक्ष्मीपते.
डांग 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 डांग.
झालं.
ए, अंतरपाट सोडा.
सोड, काढा अंतरपाट काढा.
बस. हा, तिकडे तिकडे.
कॉंग्रॅच्युलेशन.
छान असं जेवण वगैरे झाले आणि आज तुळशी विवाह म्हणजेच खोपडी एकादशी म्हणतो आम्ही आमच्या खानदेशी भाषेमध्ये. तर आता मग म्हटलं चला जे फटाके होते उरलेले ते सगळे फोडून घेऊया. मग जेवण वगैरे करून आम्ही सगळेजण खाली फटाके फोडायला गेलो, आरू विरू आणि मी. तर आरू विरू फटाके फोडत होते, विरांश तर फटाक्यांना घाबरतो, तो फक्त आपटी बॉम्ब वगैरेच फोडतो. आता तेच फोडणं याचं चालू आहे आणि आरव सगळे मोठे फटाके फोडतो. तर छान असे मस्त फटाके वगैरे एन्जॉय केले आणि त्यानंतर मग घरी आलो आणि झोपलो. तर चला मग इथेच माझा मी ब्लॉग संपवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तर चला अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स. बाय.